सिमरन से मिलने के लिए।
Hello, hi, hello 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 मित्र हो, या आठवड्यामध्ये हा गुड न्यूजचा आठवडा आहे असं आपण म्हणूया, कारण central exam S S C C G L असो की एस एस सी ची एम टी एस ची एक्झाम असो, जबरदस्त अशा मोठमोठ्या ऍड येत आहेत. आणि कालच सत्तावीस तारखेला अजून एक जबरदस्त ऍड आलेली आहे. एस एस सी सीजीएल ला मला खूप मुलांनी फोन मेसेज केले की सर आम्ही सरळ सेवेच्या सगळे एक्झाम देतो, आम्ही मराठीमधून पेपर दिलो, आम्ही आयबीपीएस चा असो का टीसीएस चा असो, मग एस एस सी सीजीएल चा पेपर मराठीमधून असतो का? तर मित्र हो, मी तेव्हा सर्वांना सांगितलं होतं की एस एस सी सीजीएल हा मराठीमधून पेपर नसतो, हिंदी आणि इंग्लिशमधून असतो. आणि तो तुम्ही एकदा पेपर पॅटर्न बघा, तुम्हाला काहीच अवघड जात नाही. हिंदीचे प्रश्न सेम वाटतात मराठीसारखे. पण ज्या मुलांना अस्सल मराठीमधूनच पेपर द्यायचा आहे, दुसरं जमतच नाही, त्यांच्यासाठी एस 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 सी न पण आता हात टेकलेले आहेत. आणि प्रत्येक जे रिजनल लँग्वेज असतात, जवळपास वीस बावीस पंजाबी असेल, उडिया असेल, तेलुगू वगैरे सगळ्या भाषेमध्ये पेपर आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी मराठीमधून हा पेपर होणार आहे. परत हा जो एक्झाम आहे S S C M T S, असं समजा की आपली सरळ सेवा एक्झाम जी असते का महाराष्ट्र लेवलची, ग्रुप सी ग्रुप डी च्या एक्झाम, जसंच केंद्राची ही सरळ सेवा आहे असं समजा तुम्ही. ओके, या सगळ्यांचं welcome, सगळ्यांचं welcome. केंद्रीय सेंट्रल एक्झामची सरळ सेवा आहे असं समजा. एमटीएस म्हणजे मल्टीटास्किंग. ओके, म्हणजे तुम्हाला एखाद्या ऑफिसमध्ये वेगवेगळे मल्टीटास्किंग काम भेटते, ती नोकरी म्हणजे आपली S S C M T S ची नोकरी आहे. पिओनची नोकरी जी असते त्या लेवलची नोकरी असते, प्लस तुम्हाला वेगवेगळी जबाबदारी दिलेली असते ऑफिसमध्ये. आणि याची सॅलरी पंचवीस हजार ते तीस हजार इतकी सॅलरी असते. ओके, आणि बक्कळ अशा जागा निघालेल्या आहेत. जागा ज्या आहेत टोटल आठ हजार तीनशे सव्वीस जागा निघाल्यात मित्रांनो, आठ हजार तीनशे सव्वीस जागा आहेत. त्यापैकी एमटीएस म्हणजे फक्त मल्टीटास्किंग च्या चार हजार आठशे सत्याऐंशी आहेत आणि जे काही हवालदार किंवा सीबीआयसी किंवा C B N central bureau of narcotics याच्या तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा आहेत. या दोनला जर आपण टोटल केलं तर आठ हजार तीनशे सव्वीस आपल्या जागा होतात मित्रांनो. एलिजिबिलिटी फक्त दहावी पास, सगळं सांगतोय मी, डायरेक्ट पीडीएफ न वाचता तुम्हाला सगळं सार सांगतोय. जे काही पाच दहा प्रश्न असतात तुमच्या सर्वांचे, नोटिफिकेशन कधी आलं, कधी फॉर्म भरू शकतो, काय क्वालिफिकेशन लागते, एज लिमिट काय असते, सगळं मी तुम्हाला पहिल्या दहा मिनिटातच सांगणार आहे. नंतर आपण नोटिफिकेशन बघूया. ओके, सगळं सांगतो. ओके, तर बघा व्हॅकन्सी जी आलेली आहे आठ हजार तीनशे सव्वीस ची आलेली आहे आणि सत्तावीस तारखेलाच आलेली आहे. फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. एमटीएस चार हजार आठशे सत्याऐंशी आणि हवालदार जे आहे तीन हजार चारशे एकोणचाळीस. सर या दोनला वेगवेगळं का केलेलं आहे? तर वेगवेगळं यासाठी केलेलं आहे की याला फिजिकल नाही मित्रांनो. ज्या एमटीएसच्या अस्सल जागा आहेत त्याला फिजिकल बिलकुल नाही, पण ज्या हवालदार आहेत त्यांना फिजिकल आहे मित्रांनो. मग ते महिलांना पण आहे आणि पुरुषांना पण आहे, मेल फिमेल दोघांना पण फिजिकल आहे. फिजिकलला काय लागते ते पण सांगतो, हाईट किती, चेस्ट किती आणि वॉकिंग आहे. ओके, त्यामुळे त्याचं काही काळजी नका करू, हे सगळं सांगतो. सर्वात पहिले समजून घ्या की एस एस सी सीजीएल ची आपली जी ऍड आलेली होती अठरा हजार जागांची, त्याला जो सिलेबस आहे ती जरी बॅच तुम्ही केलात किंवा S S C M T S मध्ये जे सिलेबस आहे दोन्हीचा अभ्यास सारखाच होतो आणि दोन्हीच्या जागा एकदाच निघालेल्या आहेत, दोन्ही फॉर्म भरा, हे सर्वप्रथम सांगतो. सगळ्या वसीम शेख सगळं सांगतो, कोणत्या पोस्ट असतात सगळं सगळं. ओके, सगळी महत्वाची गोष्ट सांगतो आता, तो म्हणजे पेपर जो आहे तो मराठीमधून होतो, म्हणजे मराठी लँग्वेज तुम्ही चूज करू शकता पेपर देताना. लँग्वेज जे आहे रिजनल लँग्वेज मध्ये पेपर देऊ शकता, म्हणजे मराठीमध्ये पेपर देऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, आता मी पीडीएफ वाचून या ठिकाणी सांगत नाही, खूप मोठी पीडीएफ आहे एक्क्याऐंशी पेजेसची, पीडीएफ पण दाखवतो, don't worry about that. Okay, तर सर्वात पहिले मराठीमधून तुम्ही पेपर देऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो पेपर आहे S S C M T S चा, याचं कॉलेज क्वालिफिकेशन फक्त दहावीला तुम्ही पास पाहिजे, म्हणजे टेन्थ पास आउट पाहिजे, जस्ट सेट संपलं एवढंच पाहिजे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ना बारावीची मार्क मेमो विचारतात ना तुम्हाला डिग्री क्वालिफिकेशन पाहिजे. पण एस एस सी सीजीएल ला तुम्हाला काय पाहिजे, अपियर तरी पाहिजे लास्ट इयरला, किंवा तुमचं कम्प्लिशन झालं पाहिजे. कशाचं जॉब अवघड नाहीये, सांगतो सगळं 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 काय भेटेल, समजून घ्या फक्त. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पहिली मराठीमधून पेपर होतो, दुसरा टेन्थ पास आहे, ऍड आलेली आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, सॅलरी किती असते सर? सगळ्यांच्या आवडीचा प्रश्न, पगार किती देता सांगा. तर पगार जे असते स्टार्टिंग पंचवीस हजार ते तीस हजारापर्यंत पगार असतो मित्रांनो. जो तुमच्या महाराष्ट्राच्या सरळ सेवेचा जो पगार असतो त्यापेक्षाही चांगला पगार असतो आणि त्याच लेवलचा पेपर असतो. ओके, टोटल जागा किती आलेल्या आहेत? आठ हजार तीनशे सव्वीस. ओके, एवढी मोठी व्हॅकन्सी आलेली आहे आणि दर दोन वर्षाला ही व्हॅकन्सी येते मित्रांनो, कधी कधी तीन वर्षाला येते. काय होते, जे मुलं एसएससी सीजीएल सेंट्रलचा युपीएससी एमपीएससीचा अभ्यास करतात बिहार युपीचे, ते मुलं काय करतात, आपला उदरनिर्वाह व्हावा आणि आपण घरून पैसे न घेता शिकावं यासाठी हा पेपर देतात आणि लवकर लागून जातात आणि एक दोन वर्ष जॉब करतात, जॉब करत करत मोठ्या पेपरची तयारी करतात आणि नंतर मग काय करतात, हे पद सोडून देतात. आणि मग या रिकाम्या झालेल्या ज्या पद आहेत, फार लोक हे जॉब सोडतात कारण टेम्पररी जॉब करतात, लगेच मोठी जॉब करतात. जे एसएससी एमटीएस पास होते ते एका वर्षात एसएससी सीजीएल पण होते, त्यामुळे तो हे जॉब सोडतात. त्यामुळे दर दोन वर्षाला दहा दहा हजार जागा या एसएससी एमटीएसच्या निघतात. ओके, त्यानंतर फॉर्म कधी भरू शकता? ओके, नेक्स्ट पाचवा मुद्दा आहे, एक महिना तुम्हाला सांगलेला आहे, सत्तावीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे कालपासून एकतीस सात दोन हजार चोवीस म्हणजे पुढचा महिना पूर्ण तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, वन मंथ ठेवलेला आहे. सेशन टू चे मार्क्स नुसार कट ऑफ लागतो. फर्स्ट पेपर फक्त क्वालिफाईंग आहे math and reasoning. No no no, सगळं सांगतो, थांबा जरा, तसं नाही. येस येस, लँग्वेज मुळे होता, आता मराठीमधून आलेला आहे आणि हे केंद्रीय जी काही परीक्षा घेते त्यांना कळलेलं आहे की बाकी रिजनल लँग्वेजचे मुलं हिंदीला तेवढं युज टू नसतात, त्यामुळे ते पेपरच देत नाहीत. पण आता मुलांनो ही संधी सोडू नका. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, आता एज लिमिट काय आहे? सर आम्ही पेपर देऊ शकतो का, आमचं वय बसते का? तर मित्रांनो एज लिमिट एसएससी सीजीएल पेक्षा थोडं इकडे डिफरन्स आहे. काय आहे तर यांनी म्हणलेलं आहे एज लिमिट एमटीएस साठी अठरा ते पंचवीस एज लिमिट आहे एमटीएसच्या एक्झाम साठी, हवालदारसाठी वगैरे नाही. ओके, आणि हवालदारसाठी सीजीएल सारखाच वय आहे अठरा ते सत्तावीस. Okay, Central Bureau of Narcotics हवालदार.
हे समजून घ्या, अठरा ते पंचवीस आणि अठरा ते सत्तावीस हे जनरल कॅटेगरीसाठी आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही ओबीसी असाल तर प्लस तीन वर्ष, एस सी एस टी असाल तर प्लस पाच वर्ष, असं सूट आहे वयाची सगळीकडेच. ओके, कालच्या सारखंच प्लस पाच वर्ष एस सी एस टी साठी, ओबीसी साठी प्लस तीन वर्ष. ठीक आहे. त्यानंतर पेपर कशावर होतो, पेपर कसा होतो सर, सगळं सांगतो. सातवा नंबरचा तुमचा मुद्दा, पेपर कसा होतो, तर कम्प्युटर बेस्ड पेपर होतो my dear friend. तिथं तुम्हाला जसं आपण I B P S T C S चे पेपर देतो त्यानुसारच पेपर होतो, कम्प्युटर बेस्ड. चार ऑप्शन येतात आणि मल्टी ऑप्शनल जो असतो तो पेपर असतो. ओके ओके सोमनाथ सर, तो पण तुमचा मुद्दा करू. ठीक आहे, फॉर्म भरलाय Kittu, very good very nice. ज्याने ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे, त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं आहे, आता तुम्हाला पीडीएफ दाखवण्यापेक्षा मी पेपर कसा होतो, पेपर सेशन वन आणि सेशन टू असं होतं मित्रांनो. आता हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे की पेपर कसा होतो. हे बघा, पेपर जो आहे तो सेशन वन आणि सेशन टू मध्ये होतो. आता काही मुलांना वाटते सेशन वन सेशन टू असते म्हणजे गॅप असतो का सर, इंटरव्हल असतो का? बिलकुल नसतो. सेशन वन आणि सेशन टू काय सांगतो, आता मॅथ आणि रिझनिंग हे पहिल्या सेशन मध्ये असते, मॅथ अँड रिझनिंग हे पहिल्या सेशन मध्ये असते. प्रत्येकी वीस क्वेश्चन असतात, प्रत्येकी वीस क्वेश्चन आणि मल्टिप्लाय बाय थ्री, तर याचे किती वाले साठ मार्क्स आणि याचे पण साठ मार्क्स. निगेटिव्ह मार्किंग जी आहे ती नसते मित्रांनो सेशन वन ला, निगेटिव्ह मार्किंग नाही. हे सर्वात महत्वाची गोष्ट मुलांना माहितच नाही की सेशन वन ला निगेटिव्ह मार्किंग नाही. कळते? टाइम किती आहे? Only forty five minutes session one ला. हे सगळं मी तुम्हाला सार सांगत आहे पीडीएफ वरचा, पीडीएफ फार मोठी आहे. बघा, सेशन वन मॅथ रिझनिंग असते, वीस वीस क्वेश्चन मल्टिप्लाय बाय थ्री साठ साठ, निगेटिव्ह मार्किंग नसते. ओके, आणि तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांमध्ये चाळीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. कळते? आता सेशन टू काय गॅप घेऊन नसते, जसेही तुम्ही हे पंचेचाळीस प्रश्न सॉल्व्ह केलात तसं कम्प्युटर तुम्हाला ऑटोमॅटिक सेशन टू मध्ये आणते. त्याच्यामध्ये पंधरा मिनिटाचा गॅप, अर्धा घंटा जाऊन येतो, डब्बा खाऊन येतो, चॉकलेट खातो, कसतरी व्हाले पाणी पितो, असले नाटकं बिलकुल नसतात.
ओके, सेशन टू मध्ये काय होते? सेशन टू जे आहे, सेशन टू मध्ये मित्रांनो जनरल अवेअरनेस, जे आपलं तुमचं जीएस जीके करंट वगैरे सगळं जनरल अवेअरनेस हे असते. ओके, आणि याचे प्रश्न असतात टोटल पंचवीस क्वेश्चन. ओके, आणि आपला सर्वांचा आवडता इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन इंग्लिश. ओके, इंग्लिशचे किती असतात? याचे पण पंचवीस क्वेश्चन आणि मल्टिप्लाय बाय थ्री, पंचवीस त्रिक सेव्हन्टी फाईव्ह, पंचवीस त्रिक सेव्हन्टी फाईव्ह म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्कला तुम्हाला इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस आहे. आणि याला पण फोर्टी फाईव्ह मिनिट्स आहे मित्रांनो टाइम. पण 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 सर्वात महत्वाची गोष्ट, निगेटिव्ह मार्किंग आहे सेशन टू ला. आता इथं पॉझिटिव्ह करतो म्हणजे तुम्हाला काहीच निगेटिव्ह नाही आणि इथं निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग पण सेम आपली पॉईंट फाईव्ह. सत्तावीस प्लस वाले जर ओबीसी असाल किंवा एस सी एस टी असाल किंवा फिजिकली हँडिकॅप्ट वगैरे वगैरे असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि या एक्झाम मध्ये तुम्हाला बिलकुल कुठलीही आता मेन्सची एक्झाम नंतर वगैरे वगैरे काहीच नाही, डायरेक्ट तुम्ही एक पेपर द्यायचा, सरळ सेवा सारखा आहे. डायरेक्ट तुम्हाला नॉर्मलायझेशन होते, शिफ्ट वाईज पेपर होतात, कारण एवढ्या मोठ्या जागा आहेत. गेल्या वेळेस बावन्न शिफ्ट झाल्या होत्या, यावेळेस चाळीस पन्नास शिफ्ट होतील. जसं तुमचं सरळ सेवेला टीसीएस आयबीपीएस ने नॉर्मलायझेशन केलेलं होतं, तिथे तुमचे मार्क नॉर्मलाइज होऊन तुमचा रिझल्ट लागतो. जर तुम्ही एमटीएस देत असाल सर, आणि जर तुम्ही हवालदार देत असाल तर तुमचं फिजिकल पण होते मित्रांनो. ओके, सीजीएल ला टियर वन आणि टियर टू असतो, टियर वन क्वालिफाईंग असतो आणि टियर टू वर तुमचा रिझल्ट लागत असतो. कळलं? इतके तुम्हाला मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. पहिला मुद्दा बघा, रिपीट एकदा सांगतो की आठ हजार तीनशे सव्वीस जागा आल्या आहेत एमटीएसच्या, त्यापैकी चार हजार आठशे सत्याऐंशी प्लेन एमटीएस आहेत. हवालदार सेंट्रल ब्युरो नार्कोटिक्स मध्ये तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा आहेत. वरल्याला फिजिकल नाही, खालच्याला फिजिकल आहे. फिजिकल पण साधा आहे, फार अवघड नाही, ते पण सांगतो. मराठीमधून पेपर होणार आहे. त्यानंतर टेन्थ पास क्वालिफिकेशन आहे सगळ्यांचं. सॅलरी पंचवीस हजार ते तीस हजार, वॅकन्सी एवढी आहे. त्यानंतर फॉर्म सुटलेले आहेत, एक महिना आहे. एज लिमिट अठरा ते सत्तावीस, अठरा ते पंचवीस आणि सूट आहे ओबीसी आणि S C S T, physically handicap, ex serviceman यांना. हा सेशन वन आणि सेशन टू जो आहे तो पेपर होतो. ओके, बघा या ठिकाणी पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस म्हणजे one one point five hour म्हणजे दीड तासाचा पेपर असतो, computer based. One point five hour total time भेटतो. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ, रिझनिंग, जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन एवढं करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हे केलात तर तुम्हाला या याचा सोबत अभ्यास एस एस सी सीजीएल चा होतो. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना आता काय दाखवतो, पीडीएफ दाखवतो की पीडीएफ मध्ये अजून काय एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन आहे. ओके.
सी here, आता पीडीएफ पाहू आपण. तुमचे जे काही डाऊट आहेत ते तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. आता उद्यापासून मी डायरेक्ट आता S S C C G L च्या मॉक टेस्ट प्लस हे सगळं घेणार आहे. आता जास्त वेळ आपण नोटिफिकेशन सांगण्यात वाया घालवणार नाही. हे सर्व मुलांनी मला रिक्वेस्ट केली की सर मराठीचा काय आहे, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगत आहे. ओके, तर हे बघा आपलं नोटिफिकेशन या ठिकाणी आहे. हे सगळं जे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे तेच आहे. फक्त मी तुम्हाला या ठिकाणी आता काय सांगणार आहे की बाबा हाईट वगैरे काय लागते फिजिकलची, खूप मोठं डॉक्युमेंटेशन आहे, एवढं मोठं तुम्हाला वाचायची गरज नाही. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, हे आहे आपलं फिजिकल इफिशियन्सी, ज्यांना हवालदारची पोस्ट द्यायची आणि फिजिकल ज्यांचं आहे, फार इझी फिजिकल आहे. मेलसाठी वॉकिंग आहे, सोळाशे मीटरचं वॉकिंग आहे पंधरा मिनिटामध्ये. सोळाशे मीटर म्हणजे किती किलोमीटर होते सांगा? सोळाशे मीटर आहे. ओके, सोळाशे मीटर मुलांसाठी आहे, पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला वॉकिंग करायचं आहे, पळू पण शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि फिमेलला एक किलोमीटर जे आहे वीस मिनिटामध्ये त्यांना चालायचं आहे किंवा पळायचं आहे. फिमेलला वीस मिनिटामध्ये एक किलोमीटर, मेलला पंधरा मिनिटामध्ये सोळाशे मीटर. हे आहे तुमचं फिजिकलचं. पुढचं फिजिकल काय, चेस्ट आणि हे काय लागते ते एकदा सांगतो मी. ओके, त्याच्यानंतर हे पीडीएफ मी आपल्या टेलिग्रामला सेंड केलेले आहे, ज्यांना हे व्यवस्थित व्हायचे स्टेटमेंट इनकरेक्ट वगैरे वगैरे हे सगळं तुम्ही वाचू शकता. फॉर्म भरताना फोटो, लाईव्ह फोटो टाकायचा आहे सांगितलेले आहे. फोटो टाकताना मास्क वगैरे काही वापरायचं नाही, गॉगल बिगल काही टाकायचं नाही, हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, हे बघा सुंदर असं सगळे या ठिकाणी दिलेलं आहे, पण तुम्हाला इतकं काही डीप मध्ये करायची गरज नाही, मी तुम्हाला याचा सार सगळं सांगितलेला आहे. ओके, हे फॉर्म कसा भरायचा आहे सगळं, जागा स्टेट वाईज वगैरे पोस्ट वगैरे एमटीएसच्या गोवामध्ये किती आहेत सगळं सांगितलेलं आहे. महाराष्ट्र तुम्हाला ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही हे करू शकता. आणि अशा प्रकारे हे जे आहे मित्रांनो आपण करू शकतो. आणि S S C C G L च्या अठरा हजार जागा आणि S S C M T S च्या आता टोटल एट हजार जागा पकडू आपण, तशा तर नऊ हजारच होतात, आठ हजार प्लस अठरा हजार म्हणजे समवॉट सव्वीस हजार जे जागा आहेत त्या तुम्हाला फक्त तुमच्या मॅथ, रिझनिंग, जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश एवढ्यावरच डिपेंड आहेत मित्रांनो. बाकी तुम्हाला फापट पसारा अभ्यास करायची गरज नाही. आणि काही मुलं म्हणतात नाही सर मला फक्त महाराष्ट्राची सरळ सेवाच द्यायची, तरी बापू तुला हे चार विषय अभ्यास करावं लागते म्हणजे लागते, लागते म्हणजे लागते. ओके, सीजीएल इंग्लिश जे आहे ते ओनली हिंदी आणि इंग्लिश मध्ये आहे आणि एमटीएस जे आहे ते मराठीमध्ये आहे. ओके, आणि शंभर शंभर रुपये फीस आहे. दणदणीत पैकी फॉर्म भरा. मी याचे मॉक टेस्ट वगैरे अरेंज करणार आहे, तुमची तयारी करून घेणार आहे. कारण महाराष्ट्राचा टक्का आता मराठीतून लँग्वेज केल्यावर तरी द्या असं सरकारचं म्हणणं आहे, पूर्ण घेणाऱ्या एक्झामचं म्हणणं आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं आहे. कारण बेरोजगारी वाढलेली आहे, जॉब घेणं मस्ट आहे. आणि जॉब एकदा लागली की मग तुम्ही तिथून पुढे तुमच्या ड्रीम पोस्टसाठी तुम्ही तयारी करू शकता, आम्ही तुम्हाला काही म्हणणार नाही. पण सर्वांनी मित्रांनो या पेपरवर लक्ष द्या. अलॉंग विथ तुमच्या सरळ सेवेचे जे काही एक्झाम होतात, ग्रामसेवक, तलाठी, हे सगळं त्यांना पण ग्रामसेवक तलाठीला आता सगळीकडे बघा तुम्ही आयबीपीएस आणि टीसीएस पेपर घेताय, सगळं केंद्रामध्ये जे प्रश्न आहेत ते ऍज it is copy व्हायला तिकडं. म्हणून आपण या लेवलची तयारी करण्यापेक्षा थोडं दहा वीस टक्के अभ्यास वाढवावा लागेल, पण या लेवलची तयारी करा, कारण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. जे जास्त करेल ते टिकेल आणि जे टिकेल तेच मार्केटमध्ये काय होईल, लवकर त्याला जॉब लागणार आहे. जर तुम्ही कमी अभ्यास करतो आणि मला छोटी पोस्ट पाहिजे असे जर कमी संकुचित विचार केला तर आपल्या हातात काहीच लागणार नाही. आपण बघतोय दोन दोन मार्कामुळे, एक एक मार्कामुळे रिझल्ट झालेला आहे. आणि उद्यापासून आपण सरळ सेवा झडपीचे पण प्रश्न घेणार आहोत, ज्या मुलांचे पेसाचे वगैरे बाकी आहेत, आणि सीजीएल प्लस एमटीएस याचे कंबाईन आपण तयारी युट्यूबला घेणारच आहोत. आणि ज्यांना वाटतंय की सर व्यवस्थित बॅच करावं तर the winner batch आपण लॉन्च केलेली आहे सेंट्रल एक्झामसाठी. ती बॅच अवघ्या ट्रिपल नाईन रुपीज मध्ये आपल्या ऍपवर उद्या अवेलेबल होईल, जे की तीन जुलैला स्टार्ट होत आहे. ओके, सगळ्या सब्जेक्टसाठी ज्यांना वाटतंय की इंग्लिश आमचं ओके झालंय BalaBhaiya, सगळ्या सब्जेक्टसाठी काय करावं, त्यांनी मला या नंबरला मेसेज करा. मी युट्यूब वरून सांगू शकत नाही. काही सेंट्रल एक्झाम ची प्रिपरेशन करणारे दिल्लीचे पुण्याचे टीचर आहेत, त्यांना मी तुमचा नंबर देऊ शकतो किंवा युट्यूबवर ते खूप आहे, तुम्ही करू शकता. असं काही माझं म्हणणं नाही, याच सरकडे करा. पण ज्यांना ट्रस्ट आहे की सर इंग्लिश ओके झाले, मी रिझनिंग मॅथ कुठं करू, सर मी जीएस जी के कुठं करू, सर आपल्याला पीवायक्यू साठी पुस्तक कुठलं पाहिजे, या सर्वांसाठी माझा नंबर अवेलेबल आहे, तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. आणि एवढ्या लेट तुम्ही नोटिफिकेशनसाठी आलात, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि मित्रांनो रजा घेतोय, फॉर्म भरा, ठीक आहे. पेसाची डेट, हा यस रत्नदीप, ओके. थांबूया मग आपण इथं आता आणि उद्यापासून आपल्या प्रॅक्टिसला स्टार्ट करूया. पीवायक्यूच्या दोन दिवस नोटिफिकेशन सांगितले, आता उद्यापासून पीवायक्यू सांगताना तुमचे काही जे काही प्रॉब्लेम आहेत फॉर्म भरतानाचे, ओके, हे सगळं मी तुम्हाला उद्याला एक्सप्लेन करतोय. नोटिफिकेशन जास्त वेळ नसते, पंधरा मिनिटांमध्ये सांगावं लागते, ठीक आहे. सेंट्रलचं काढून घ्या सर्टिफिकेट. चलो bye bye, good night, sleep soundly. कल फिर मिलेंगे इसी शिद्दत के साथ, इसी एनर्जी के साथ. तब तक के लिए good bye and don't forget mission central exam, mission नोकरी, मिशन सेंट्रल एक्झाम. कारण जागा आता फक्त कुठे आहेत, इथंच आहेत एवढ्या जागा, पंचवीस सत्तावीस हजार जागा आहेत. आणि फक्त युपी, बिहार, महाराष्ट्र इकडले चार पाच राज्यच इथं वचवच करतात जागेसाठी. केरला बिरला इकडे काही येऊन तुम्हाला पोस्ट मागत नाही. म्हणून या राज्याला जे आहे ते सुट्टा हे आहे की तुम्ही हे तयारी करू शकता. ओके, थांबतोय मग आता, बाय. मिशन नोकरी, हा यस यस, चलो बाय बाय, गुड नाईट.